प्रकाश आंबेडकरांनी राजकीय भूकंप केलाच. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या काँग्रेससह मित्रपक्षांच्या नेत्यांना प्रकाश आंबेडकर यांनी तगडा झटका दिलाय. आंबेडकर यांनी आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा केली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन ताकदीने निवडणुकीत उतरणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अकोला येथे पत्रकार परिषद घेऊन आंबेडकर यांनी ही घोषणा केली. येत्या लोकसभा निवडणुकीत विविध समाजाला प्रतिनिधित्व देण्यात येणार असल्याचं आंबेडकर यांनी स्पष्ट केलंय. महाविकास आघाडीपासून अंतर राखण्याची घोषणा करताना आंबेडकर यांनी आपल्या पक्षाच्या काही उमेदवारांच्या नावांची घोषणाही केली. आंबेडकर हे स्वतः अकोला मतदारसंघातून लढणार आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा जाहीर केलाय. सांगलीत प्रकाश शेंडगे हे उभे राहिल्यास त्यांना पाठिंबा दिला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर लक्षात घ्यावा अशी विनंती आम्ही महाविकास आघाडीला केली होती, मात्र आमच्या म्हणण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आले असा आरोप आंबेडकर यांनी केला.